Arambh Marathi च्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी आता धाराशिवच्या जिल्हा रेशीम कार्यालयाच्या ऑफिसच्या खाली उभा आहे आणि काल एक धक्कादायक प्रकार जिल्हा रेशीम कार्यालयाच्या ऑफिसमध्ये घडला, ऑफिसच्या बाहेर घडला खरं म्हणजे तो, आणि सोशल मीडियावरती तो व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. प्रकार असा आहे की एका शेतकऱ्याकडून जिल्हा रेशीम कार्यालयातील एका अधिकाऱ्यांनी पाच हजार रुपयांची लाच घेतली. दीड वर्षापूर्वी याच रेशीम कार्यालयातील जवळपास तीन अधिकाऱ्यांना लाच घेताना पकडण्यात आलं होतं. त्यानंतरही जिल्हा रेशीम कार्यालयामध्ये लाचखोरीचा हा प्रकार असाच सुरू असल्याचा दिसतोय. रेशीम कार्यालयातील ज्या अधिकाऱ्याने लाच घेतलेली आहे, लाच घेतलेला तो नेमका व्हिडिओ काय आहे तो अगोदर तुम्ही पहा.
जिगरी आहे जिगरी.
बिल किती दाखवा
पन्नास हजार जवळपास दोन सव्वा दोन लाख सव्वा दोन एक नव्वद नाही ते हा बरोबर आहे. कट हो साडे सतरा साडेबारा हजार म्हणजे लाखाचं वाट पाच द्या जरा सांग.
घेऊन टाका खाली सगळं चल. बाजार दाखवायला ना
या या की मला चटणी कशाला आहे वर या आणि खाली या
घेऊन टाका ते. काय काय खाली
पण मी ज्या दिवशी खामकरकडे येईल ना त्या दिवशी मात्र फोटो काढायला का नाही ॲपवर ॲपवर का नाही ॲपवर मला फोटो काढावा लागतो. उद्या बघू आपण. हां त्या दिवशी पण का नाही मी टमटम घेऊन जाऊ आपण.
उद्या उद्या जाणार आहे मी तिथं पुण्याला जाऊ आपण.
उद्या जाणार काय?
हां, नाही चालत नाही बाबा, कुठं कुठे नाही चालत काय यात्रेला जायचं ना.
चलो काय करू आपण, हे टमटम घेऊ आपलं नाही तर तुझं आहे का गाडी?
हां हां आहे की ना, लय गर्दी असते, गाडी चालत नाही.
हा
उद्या लय गर्दी असते.
कुठली?
नाही राव, दोनच राव. लय कमी मागितले मी काय नाही नाही
घेऊन टाका. घेऊन आपलं काम आहे पुढे.
दोस्ताला जाईल ते दोनच मिळाले फक्त मला.
हा, आपलं आपलं कसं पुढचे काम आहेत आपल्याकडे.
एवढे ह्याच्यामध्ये दोन.
यामध्ये अधिकाऱ्यांनी जे घेतलेले पैसे आहेत ते एका शासकीय कामासाठी घेतलेले पैसे आहेत. ज्यावेळेला या प्रकाराबद्दल आम्ही जिल्हा रेशीम कार्यालयाच्या अधिकाऱ्यांना खुलासा मागितला त्यावेळेला त्यांनी दिलेलं उत्तर ऐका काय आहे.
मी एस बी वराट, रेशीम विकास अधिकारी, अतिरिक्त कार्यभार, धाराशिव. मी काल परवा जॉईन झालो, म्हणजे वीस तारखेपासून चार्ज आहे. आणि काल मला वाटतं संध्याकाळी एक व्हिडिओवर पोस्ट व्हायरल झाली. त्या संदर्भात मी वरिष्ठ म्हणजे कार्यालयाशी संपर्कात होतो आणि त्यानुसार ते संबंधित कर्मचाऱ्यांना मी त्या व्हिडिओ संदर्भात विचारणा केलेली आहे. तर त्यांचं अद्याप मला उत्तर, आजच मी त्यांना पत्र दिलेलं आहे, त्यांचं उत्तर अपेक्षित आहे. ते उत्तर आल्यानंतर त्यांच्यावर योग्य ती काय कारवाई करण्यात येईल असं आमचं ते आहे. त्याचं उत्तर प्राप्त झाल्यानंतर त्यावरच बोलणं उचित होईल असं मला वाटतं.
त्या व्हिडिओमध्ये ते जे संबंधित अधिकारी आहेत ते पैसे घेताना शेतकऱ्यांना दिसत आहेत.
हो, तेच आपण प्रथमदर्शनी जे काय दिसतंय तेच आपण त्यांना मांडले किंवा प्रथमदर्शनी तुमचं त्याच्यामध्ये दिसतंय तर नेमकं काय कशाच्या संदर्भातला विषय आहे, रेशीमचे शेतकरी आहेत का आणखी कोणता व्यवहार वैयक्तिक आहे? तर त्यांनी मला फोनवर सांगितलं की तो वैयक्तिक व्यवहार आहे माझा, त्याच्यामुळं तो अद्याप त्यांचं उत्तर आणखी प्राप्त झालं नाही, त्याच्यामुळं तो उत्तरात काय देतात हे जास्त महत्त्वाचं आहे. ते आल्यानंतर मी तुमच्याशी स्पष्ट बोलेल.
सर, शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की अनुदान
जिल्हा रेशीम कार्यालयातील अधिकारी लाच घेतलेल्या अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्याचा अप्रत्यक्षपणे प्रयत्न करत आहेत. हे पैसे खाजगी कामासाठी घेतलेले असून हा त्यांचा खाजगी व्यवहार आहे असं त्यांनी खुलासा देताना सांगितलं. जिल्हा रेशीम कार्यालयातील अधिकाऱ्यांनी लाच घेणाऱ्या अधिकाऱ्याला फक्त एक कारणे दाखवा नोटीस काढलेली आहे.
मागणी करतात, काय सांगाल याबद्दल?
तुमच्या ऑफिसचा कोणताही अधिकारी असो पैशाशिवाय व्यवहारच करत नाही असा आरोप आहे.
नाही, असं तर काही म्हणता येणार नाही, पैसे कुठं द्यावे लागत नाहीत.
पण आरोप आहे सर त्यांचा की
मग हां, आरोप असू शकतो ना, तर सत्यता नाही ना ती.
बरं,
ठीक आहे.
ठीक आहे, ओके.
जिल्हा रेशीम कार्यालयातील हा लाचखोरीचा प्रकार ज्यावेळेला उघडकीस आला त्यावेळेला रेशीम उत्पादक शेतकऱ्यांशी ज्यावेळेला आम्ही बोललो त्यावेळेला त्या शेतकऱ्यांनीही संबंधित अधिकाऱ्याविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली. शेतकऱ्यांचे मस्टरचं बिल असू देत, शेतकऱ्यांचं शेडचं बिल असू देत, त्या प्रत्येक कामासाठी या अधिकाऱ्याने चार हजारापासून दहा हजारापर्यंत लाच घेतली असल्याचं शेतकऱ्यांनी उघडपणे आम्हाला सांगितलं.
अडकतं सगळं तुमचा व्यवसाय.
आमचं काय आळ्याचं अनुदान पडत नाही आणि टाकू टाकू म्हणतात, टाकीत बी नाही, ती काहीच करीत नाहीत.
हा. हां.
पाच पाच वर्ष आणि दहा दहा वर्ष अनुदानच पडत नाही आळ्याचं, नुसतं पैसेच घेतात ते.
हां. हां.
हा,
किती दिले आतापर्यंत तुम्ही पैसे कामासाठी आपल्या?
आ- सारखं सात हजार दोन आठ हजार रुपये देतात दोनशे आळ्याला, त्याचं ते टाकतो म्हणते ते टाकीतच नाही ती.
किती पैशाची मागणी असते अधिकारी काढायला?
मस्टर काढायचं तरी गेलं आता इतकं नाही, नका बोलायला मला काय बोलायला येत नाही, तुमचं तुम्ही बघा.
तरी पण सा- म्हणजे किती अं, तुम्ही पैसे पैसे तर देता.
पण पैसे घेतल्याशिवाय काम होत नाही.
पैसे घेतल्याशिवाय तर काम करीत नाही ती.
कोण आहे तो अधिकारी?
हम्म. आता अधिकाऱ्याचं नाव माहित नाही, आम्ही शेतकरी माणसं, कशाला अधिकारी आहे पस्तोर.
ठीक आहे, चला.
धाराशिव हा आकांक्षित जिल्हा आहे. इथल्या शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय हालाकीची आहे. या शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारावी म्हणून धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हा रेशीम कार्यालयाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना शाश्वत उत्पन्नाचं साधन निर्माण करण्यासाठी रेशीम उद्योगाला पाठबळ दिलं. धाराशिव जिल्ह्यातील बऱ्याच शेतकऱ्यांनी रेशीम उद्योगाची स्थापना करून आर्थिक प्रगती साधण्याचा प्रयत्न केला, परंतु या अशा लाचखोर अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना लुटण्याचाच प्रयत्न केलेला आहे. प्रत्येक कामासाठी दोन हजार, चार हजार, पाच हजार अशा पद्धतीने लाच घेऊन शेतकऱ्यांना सळो की पळो करून सोडलेला आहे.
हे म्हणजे तो अधिकारी काय पहिला नाही, ह्याच्या अधिकारी बरेच पहिल्यापासून जे अधिकारी आहेत त्यांनी पण तेच केलेलं आहे. पैसे घेतल्याशिवाय अं, कसल्याही प्रकारचं शेतकऱ्याला मदत केली जात नाही. जर त्यांचा म्हणजे त्यांनी जे शेतकऱ्यांसाठी जे मदत करायला पाहिजे तसे न करता पैसे घेतल्याशिवाय कुठलंच काम करत नाहीत त्यांनी. हा त्यांचा म्हणजे
काय काम असतं तुमचं आणि कशासाठी पैसे काय?
हे एम आर जी एसमधून शेतकऱ्यांना अं, एक चार लाख रुपये एम आर जी एसमधून कुशल आणि अकुशल असं बिल दिलं जातं शेतकऱ्यांना. त्याच्या माध्यमातून शासनाची अशी एक संकल्पना आहे की बाबा शेती रेशीम उद्योग वाढवा आणि आत्मनिर्भर ती कुटुंब व्हावं या खेड्यागावातले, आकांक्षित जिल्ह्यामधले, अशा संकल्पनेमधून हे उद्योग पुढे वाढवण्यासाठी पैसे दिलेले आहेत <clears throat> शेतकऱ्यांसाठी. म्हणजे नेमकं ह्याच्यामध्ये काय होते अडचण, शेतकऱ्यांना जशी तुतीची लागवड करणं असेल, शेड मारणं असेल, ह्या गोष्टी ज्या आहेत त्या ह्याच्यामध्ये पैसा लागतो. मग त्याच्यामध्ये समजा पहिल्यांदा शेतकऱ्यांना पैसे घातल्यानंतर शासन देतं पैसे. शासन म्हणजे त्याची जी प्रोसिजर आहे ते ह्या अधिकारी लोकांनी करायला पाहिजे. त्यांनी ते प्रोसेस अशा पद्धतीनं करतात की त्यांना त्या शेतकऱ्याकडनं पैसे येत असतील तरच त्याची पुढे प्रोसेस करतात. आता त्याकडनं पैसे येण्यासारखा जो शेतकरी नाही किंवा देण्यासारखा जर नसला वाटला त्यांना, तर मग त्याची कागदामध्ये काढणार, त्रुटीमध्ये काढणार, लाल फितीमध्ये देणार टाकून त्याची हरासमेंट करणार. आणि मग जर समजा <clears throat> तशामधून जरी त्याने लागवड केली, सगळ्या गोष्टी केल्या, तर मग त्याला लवकर बिल देणार नाही, त्याची हरासमेंट करते त्याने.
धाराशिव जिल्ह्याला रेशीम उद्योगामध्ये अग्रेसर आणण्यासाठी जिल्हाधिकारी प्रामाणिक प्रयत्न करत आहेत, परंतु ज्या माध्यमातून हे सगळं होणार आहे असे जिल्हा रेशीम कार्यालयातील अधिकारी हे प्रामाणिक आहेत का, हा खरा प्रश्न आहे.
ज्या संबंधित.
जिल्ह्यातील असंख्य शेतकऱ्यांना आजवर याच रेशीम कार्यालयाच्या माध्यमातून बऱ्याचदा लुटण्यात आलेले आहे. जिल्ह्यातील रेशीम उत्पादक शेतकऱ्यांना जिल्हा रेशीम कार्यालयातून कशा प्रकारचे अनुभव येतात हे एकदा तुम्हीच पहा.
मी एक चॉकी सेंटर चालवतो आणि एक प्रगतशील शेतकरी आहे जिल्ह्यामधला. तर आमच्याकडं अक्षरशः तुम्हाला सांगतो, जे पुणे मुंबईहून लॉकडाऊननंतर बरेचसे मंडळी आली गावाकडं आणि त्यांनी विचार केला की रेशीम उद्योग आपण आपल्या गावामध्ये केला तर एक पुण्या मुंबईसारखी पगार आपल्याला मिळते आणि म्हणून त्या लोकांनी बाबा पैशाची अडचण असते म्हणून रेशीम विभागाकडनं ते अनुदान पण मिळते असा उद्देश धरून त्यांनी रेशीम उद्योग लागवला. त्या लोकांनी अक्षरशः आईचं असेल किंवा पत्नीचं असेल सोनं गहाण ठेवून शेड मारलं, लागवड केली. त्या लोकांचं अक्षरशः अजून बिल चालू नाही. शेडचं बीडचं तर सोडा, मस्टर सुद्धा चालू नाही त्या लोकांचे. ते आमच्याकडे फोन लावून रडतात आमच्यापाशी. आमच्या आम्ही बी काय करू शकत नाही हो.
ज्यांचा व्हिडिओ व्हायरल झालाय त्यांच्याबद्दल.
त्यांच्याबद्दलच तक्रार आमच्याकडे बऱ्याच वेळा सारखं येतात कंटिन्यू. त्याचे रेकॉर्ड सुद्धा आहेत शेतकऱ्याचे आमच्याकडे तक्रार केलेला, फोन कॉल्स रेकॉर्ड सुद्धा आहेत, रडलेले सुद्धा आहेत आमच्याकडे.
किती रक्कम मागतात ते अधिकारी?
अधिकारी कामानुसार जर साधारणतः मस्टरला त्यांच्या आता सध्या आमच्या मागच्या एका शेतकऱ्यानं फोन केला होता, पाच हजाराचं मस्टर होतं, त्याला त्यांनी दोन हजार रुपये मागितले होते.
साधारणतः रेट कसा असतो त्यांचा?
आणि जर समजा त्या शेडचं वगैरे बिल असेल तर त्याचा काय विषय नाही, वीस पंचवीस टक्के त्यांना मिळाले तरच त्यांनी काम करणार, करतच नाही. आणि ते प्रोसेस कशी असते शेतकऱ्याला माहीत नसते. अधिकाऱ्यांना कोऑपरेट केलं तरच ते कळते आणि तेव्हा कोऑपरेट तेव्हाच करणार जेव्हा तो पैसे देणार.
निसर्गाचे आसमानी आणि सुलतानी संकट झेलत इथला धाराशिव जिल्ह्यातला शेतकरी त्याची शेती करतो. हा एक प्रकारचा निसर्गाशी जुगार असतो, परंतु या शेतकऱ्यांशी, या कष्टकऱ्यांशी, बळीराजासोबत सर्वात मोठा जुगार खेळत आहे इथली व्यवस्था. या अशा मस्तवाल अधिकाऱ्यांवरती कोणी निर्बंध आणणार आहे का नाही हा खरा यातला प्रश्न आहे. जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आणि वरिष्ठ अधिकारी यांनी या प्रकाराला किती गांभीर्याने घेतलं माहीत नाही, परंतु या असे मस्तवाल अधिकारी जर जिल्ह्यामध्ये असतील, जिल्ह्याचा प्रवास अजूनच अधोगतीकडे होणार आहे. सध्या जिल्हा रेशीम कार्यालयाने या लाचखोर अधिकाऱ्याला फक्त एक कारणे दाखवा नोटीस दिलेली आहे. त्या कारणे दाखवा नोटिशीला काय उत्तर मिळतं याकडेही आमचं लक्ष असेलच, परंतु या अधिकाऱ्याला अत अप्रत्यक्षपणे पाठीशी घालण्याचा हा प्रकार आहे. या मस्तवाल अधिकाऱ्यांवर वेळीच कारवाई झाली नाही तर लाचखोरीची ही कीड अशीच पुढे वाढणार आहे. जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ही कीड वेळीच रोखली पाहिजे. Arambh Marathi साठी सज्जन यादव.